ओमकार नगर इथं आम्ही आहे आता, वडगाव एरिया आहे आणि इथं साप आला. कसं काय दिसलं तुम्हाला?
विनय प्लाझा.
तुम्हाला दिसलं का अचानक? अचानक आलेला दिसला आणि तिथे येऊन बसलाय साप. अपार्टमेंट आहे आणि इथं बादल्या ठेवल्या तर इथून साप बसलाय, छोटा असणार. हा नाग वाटायला, नाग साप असू शकतोय.
नाग आहे.
तिथं होल वगैरे असं नाही आहे ना काय? ओके. बघू शकता, नागच आहे मित्रांनो, कसा बसलाय अचानक. हे बघा, माझं लक्ष सुद्धा नव्हतं आणि इथं पाईप आहे आणि पाईपेमध्ये तोंड खुपसून बसलाय साप. आता हातात तर पकडलाय मी साप, सोडूया याला, म्हणजे पुढे आपल्याला पकडता येईल.
ಏನು ಹಿಡಿದಿರಿ ಹಿಂಗೆ ಹಾವು ಅದಕ್ಕೆ? ಏನು ಇಟ್ರಿ ನೀವು ಹಾವು ಅದಕ್ಕೆ?
लहान आहे पण नाग आहे. अपार्टमेंट आहे आणि थोडीशी झाडी वगैरे आहे, त्यांनी लावलेत. अच्छा, भरपूर साप आहे तिथं आजूबाजूला. ते सध्या नागसाचा मेटिंग सुद्धा चालू आहे, पण हा फार छोटा आहे साप, म्हणजे ॲक्च्युली 3 वर्षापर्यंत हा साप आहे. दिसला बरं झालं, असे कित्येक साप येऊन जातात सुद्धा. आणि पाईपमध्ये तोंड खुपसून कसा बसलेला बघितला, माझं सुद्धा लक्ष नव्हतं ते पाईप आहे असं वाटलं पण नव्हतं. आणि अचानक तो बघू शकता किती सुंदर फणा काढालाय साप, आकर्षक फणा काढालाय. फणा जोपर्यंत काढत नाही साप तोपर्यंत लोकांना कळतच नाही की हा नाग आहे. तर बघू शकता सुंदर फणा काढालाय. जसं जसं कॅमेरा पुढे आलाय तसा तो मस्तपैकी फणा काढालाय. अतिशय पातळ स्किन असते. आता त्या बाजूला मला ऊन पडालाय थोडंसं आणि ते आत पारदर्शकता किती असते बघू शकता, अगदी पातळ स्किन असते.